नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. आता सध्या तरी पाऊस थांबलाय, कारण एक जोरदार पाऊस होता, एक दहा बारा दिवस किंवा पंधरा वीस दिवस मजबूत पाऊस पडला. त्यानंतर थोडीशी पावसाने उसंत घेतली, पण आज थोडासा पावसाळ्याचा दिवस आहे. तर आता आपण निघतोय श्री क्षेत्र गणपतीपुळे. अगदी मालगुंडच्या अगदी लागूनच आहे, एक दोन किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि इथले जे प्रसिद्ध गणपती बाप्पाचं मंदिर आहे ते अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. लाखोच्या संख्येने दरवर्षी इथे भाविक भेट देत असतात आणि गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत असतात. पावसाळा सोडला तर साधारण गणपतीपुळेला गणपतीपुळे गजबजलेलं असतं, भाविक भाविकांची ये जा सुरू असते. पण पाऊस पाऊस पडत असताना किंवा पावसाळ्याच्या या सीझनमध्ये नेमकं गणपतीपुळ्याचं स्वरूप कसं असतं तर ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. तिथली सद्यस्थिती पाहणार आहोत, बीच पाहणार आहोत आणि ओव्हरऑल तिकडचं वातावरण कसं आहे तर ते पाहणार आहोत. तेव्हा घर बसल्या तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि ओव्हरऑल गणपतीपुळे कसं आहे ते पहा. तर समोरच बघताय ही मालगुंडची कमान आहे, म्हणजे इथून मालगुंडमध्ये प्रवेश होतो. ॲक्च्युली मालगुंडची हद्द समोर जो ब्रिज आहे तिथून चालू होते, पण इथे ही मोठी कमानी आहे. तर समोरच बघताय गणपतीपुळे आणि मालगुंड या दोन्ही गावांना जोडणारा हा ब्रिज आहे. ही खाडी खाली गेले, समुद्रात विलीन होते. आणि हा ब्रिज जसा क्रॉस केला तर गणपतीपुळ्याचं जे बस स्थानक आहे तर ते इथे आहे बघा, नव्याने बांधण्यात आलेलं बस स्थानक. इथे तुम्हाला रिक्षा देखील मिळतात, रिक्षा स्टँड देखील आहे. तसा विचार करायला गेला तर गणपतीपुळ्यातील काही दुकानं अजून खुली आहेत. या बाजूला बघते लॉजिंग रेस्टॉरंट वगैरे आहे. आणि इथेच उजव्या बाजूला आहे गणपतीपुळ्याची ग्रामदेवता आई चंडिका देवीचं मंदिर. बऱ्यापैकी दुकानं वगैरे खुली आहेत आणि हॉटेल रेस्टॉरंट बऱ्यापैकी खुले आहेत. इथे मेडिकल आहे बघा, श्री मेडिकल. पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे.
श्री गणेश कृपा डिलक्स. आणि इथेच डाव्या बाजूला आहे अतिथी बाजार. या बाजूने बाहेर याचा मार्ग आहे, पण टू व्हीलर वगैरे चालतात. तर आता आपण आत जाऊया. इथे पंचकर्म देखील आहे बघा. इथे आहे गोकुळ हॉटेल. तर इथून संपूर्ण लॉजिंगला वगैरे सुरुवात होते. अर्थातच बाहेर देखील आहे. इथे हॉटेल दुर्वांकूर आहे, हॉटेल श्रीसागर आहे. एरवी गजबजलेली असलेल्या हे गणपतीपुळे आता थोडंसं शांत आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याचं थोडंसं ऑफ सीझन आहे. हे बघा किनारा वगैरे, इकडे लॉजिंग वगैरे आहेत. तर इथली दुकानं बंद आहेत. इथे भाऊ जोशींची हे भोजनालय आहे, प्युअर व्हेज. तर समोरच आहे M T D C Ganpatipule पर्यटक निवास, गणपतीपुळे resort M T D C आहे. आणि एम टी डी सीच्या गेटच्या अगदी समोर इथे फोर व्हीलरचं पार्किंग आहे बघा. तर आता मोजक्याच फोर व्हीलर इथे पार्क झालेल्या आहेत. पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे थोडा कमी आहे पर्यटकांची ये जा, नाही तर हे संपूर्ण जे पार्किंग पाहताय ना ते पूर्ण फुल असतं. आणि अगदी इथे बाजूलाच रिक्षा स्टँड देखील आहे. त्या बाजूला हे बघा, त्या बाजूला तिथे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूलाच हे फोर व्हीलरचं पार्किंग आणि रिक्षा स्टँड आहे. समोरच बघा रिक्षा देखील लागलेल्या आहेत. तर हे रिक्षा स्टँड आणि समोरच पाहताय गणपतीपुळे मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे.
जसजसे तुम्ही पुढे जाताना तर हा बघा, हा डाव्या बाजूने हा प्रदक्षिणा मार्ग जातो. त्या प्रदक्षिणा मार्गाविषयी तुम्हाला मी नंतर माहिती देतो. तर समोरच मंदिराचा कळस देखील दिसतोय. तुम्ही या समोरून एंट्रन्स करू शकता किंवा दुसऱ्या बाजूने देखील एंट्रन्स करू शकता. ती दुसरी बाजू तुम्हाला दाखवतो. तर इथे मोफत चप्पल स्टँड सुविधा आहे. इथे तुम्ही चप्पल काढून मंदिरात जाऊ शकता. आणि या चप्पल स्टँडच्या अगदी बाजूलाच इथे स्वीट मार्ट्सची दुकानं आहेत. म्हणजे इथे तुम्हाला विविध प्रकारची खेळणी वगैरे पण मिळतील आणि पेढ्यांचा प्रसाद वगैरे पण मिळतो. लहान मुलांसाठी बघा खेळणी आहेत, हातात बांधायचे दोरे वगैरे पण मिळतात. आणि इथे नारळ, अगरबत्ती, फुलं, दुर्वा अशी परडी मिळते, जी परडी आपण मंदिरात घेऊन जाऊ शकतो गणपतीला अर्पण करण्यासाठी. तर अशा विविध वस्तू इथे मिळत असतात. आणि बाकीचे तर बघताच आहात तुम्ही. हे बघा, मोदक पण मिळतात इथे, लाडू, त्यानंतर पेढे असतील. तर अशा प्रकारचे गोड पदार्थ इथे तुम्हाला मिळतील. इथे तुम्ही खरेदी करू शकता. तर रस्त्याच्या अगदी बाजूलाच ही दुकानं आहेत, जिथे प्रसाद आणि पूजेचं साहित्य देखील मिळतं आणि लहान मुलांसाठी खेळणी वगैरे इथे उपलब्ध होऊन जातात. पावसाळ्याच्या दिवसात इतर दुकानं बंद होती, काही दुकानं बंद होती, परंतु ही ही दुकानं खुली आहेत. अगदी तेरा दुकानं आहेत आणि तेराच्या तेरा दुकानं इथे आपल्याला खुली असलेली दिसतात. हे बघा, संपूर्ण अशी दुकानं खुली आहेत. तर समोरच प्रसाद आणि पूजेचं साहित्य जिथं मिळतं तर ती दुकानं आहेत. आणि ह्या दुकानांच्या अगदी बाजूला इथे कोकण मेवा योजक यांचं दुकान आहे. इथे तुम्हाला कोकण मेवा मिळतो, आंबा पोळी असेल, फणस वगैरे असे साहित्य मिळतं. इथे देखील आहे बघा, प्रशांत कोकण शॉपी आहे. इथे देखील तुम्हाला कोकणी प्रोडक्ट्स मिळतात. आणि अगदी याच्या बाजूलाच हॉटेल स्वाती देखील आहे, ते देखील खुलं आहे. आणि हॉटेल स्वातीचे हे जे काही मिळतं त्यांच्याकडे तर ते मेनू आहेत. आणि हॉटेल स्वातीच्या अगदी बाजूलाच लागून हे हॉटेल सम्राट देखील आहे, ते देखील खुलं आहे. शुद्ध शाकाहारी हॉटेल्स आहेत ही. हे बघा, हे सम्राटमध्ये मिळणारे मेनू आहेत. अगदी जेवणाची सोय देखील इथे आहे. आणि आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या हॉटेल सम्राटमध्ये ह्या अशा मातीच्या वस्तू तुम्हाला मिळतात. म्हणजे हे भांडी आहेत, छोट्या छोटी तुळस आहेत, एक वेगवेगळ्या प्रकारची आकर्षक अशी भांडी वगैरे तुम्हाला इथे मिळतील.
आणि ही जे हॉटेल्स आहेत ते अगदी मंदिराला लागूनच आहेत. तर समोरच बघताय गणपतीपुळ्याचा हा बीच आहे, मंदिराला अगदी लागूनच. अ, समोरच्या बाजूला मंदिर आहे आणि हे जे स्टॉल्स आहेत काही तर ते बंद आहेत बघा. अगदी मोजके स्टॉल इथले खुले आहेत. समोरच हे बघा वडापावचा जो स्टॉल आहे तो देखील खुला आहे, म्हणजे दोन. तर या बाजूला नारळ पाण्याचे दोन स्टॉल आहेत ते देखील खुले आहेत बघा. तर समोरच बघताय नारळ पाण्याचा जो स्टॉल आहे तो खुला आहे. ते दोन नारळ पाण्याचे स्टॉल आहेत आणि त्या बाजूला टपरी आहे. आणि इथे जे बघताय ना हे बघा, इथे संपूर्णपणे नारळ पाण्याचे स्टॉल, भेळ स्टॉल असे अनेक प्रकारचे स्टॉल्स असतात. पण आता पावसामुळे ना, अ, संपूर्ण इथे स्टॉल ते, अ, नाही आहेत. दिवाळीनंतर पुन्हा इथे स्टॉल बांधले जातील, ते मांडव टाकले जातील आणि पूर्ण दिवाळीनंतर तुम्हाला इथे पूर्णपणे दुकानांची वर्दळ पाहायला मिळेल. अगदी पुढपर्यंत आहे ना हे स्टॉल्स असतात, ही दुकानं असतात. पण आता इथे पावसाळा म्हटल्यावर ही दुकानं, अ, नसतात इथे, म्हणजे मांडव वगैरे सोडले जातात. कारण हे जे पाणी आहे ना तर ते ह्या धक्क्यापर्यंत येतं, ह्या ज्या स्टेप्स बघताय ना तिथपर्यंत येतं. तसं पाहायला गेलं तर समुद्रावर कोणीच नाहीये, भाविक पर्यटक, अ, कमी प्रमाणात येत आहेत, त्यामुळे समुद्रावर देखील गर्दी नाहीये. फक्त इथे एक डॉगी बसलाय बघा. <laughs> आणि कसं आहे, मी सर्वांना असं नम्रपणे आवाहन करतो, पावसाळ्यात समुद्राचं पाणी खूपच खवळलेलं असतं आणि लाटांचा वेगही जास्त असतो. कधी कधी अंदाज न आल्यामुळे खाली गेलेली व्यक्ती वाहून जाऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यात तरी कोणत्याही बीचवर जाताना काळजी घ्या आणि समुद्रात तर अजिबात उतरू नका. तर हा आहे गणपतीपुळे समुद्रकिनारा. दिवाळीनंतर इथे तुम्हाला दुकानांची वर्दळ गर्दी दाटीवाटीने बघायला मिळेल. तर बीचला लागूनच हे स्वच्छतागृह देखील आहे इथे. इथे तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. तर हे बघा इथे संपूर्णपणे दुकानं असतात, तर ती दुकानं आता बंद आहेत, दिवाळीनंतरच खुली होतील. तर समोर जे बघताय ते मंदिरा मंदिराजवळचं पार्किंग आहे बघा. ते फोर व्हीलर वगैरे लागतात, टू व्हीलर देखील लागतात. मगाशी दाखवलं तर त्या, त्या बाजून समोरून एंट्रन्स आहे आणि दुसरा एंट्रन्स आहे इथून पण करू शकता. इथे बाईक वगैरे तुम्ही पार्क करून मंदिरात जाऊ शकता.
तर मंदिरात इथून प्रवेश करता येतो. हे दोन हत्ती आहेत आणि इथे लागूनच हा प्रदक्षिणा मार्ग सुरू होतो. तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. हे बघा, गर्दी पण खूप कमी आहे. ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे मंदिर अगदी डोंगराला लागून आहे. आणि मी मगाशी जो म्हणालो प्रदक्षिणा मार्ग, तर तो त्या बाजूने सुरू होतो आणि या बाजूला येऊन संपतो. तर तुम्हाला संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा करून, हे बघा, हा प्रदक्षिणा मार्ग इथे येऊन संपतो. तर समोरच आहे गणपती बाप्पाचं जगप्रसिद्ध मंदिर आणि त्याला अगदी लागूनच असलेला हा समुद्र किनारा. मंदिरात कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे शूट करता येत नाही, पण बाहेर आल्यावर आपण शूट करू शकतो. थोडेसे पर्यटक पण दिसत आहेत, मगाशी नव्हते आपण आलो तेव्हा. आणि ह्या बीचवर वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील सुरू असतात, पण पंचवीस मे नंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत त्या बंद होतात आणि दिवाळीनंतर मग साधारण चालू होतात. तर बीचला लागून जी दुकानं आहेत तर ती बहुतांशी खुली झालेली आहे. ते बघा, इथे तुम्हाला शॉर्ट्स वगैरे मिळतील, स्पेक्स म्हणजे गॉगल वगैरे सर्व इथे मिळतील. ऑलमोस्ट म्हणजे कसं आहे, पावसाळ्यानंतर म्हणजे पावसाळ्यात ही दुकानं चालू झालेली असतात. भर पावसात थोडीशी बंद असतात, कारण इथले जे स्थानिक दुकानदार आहेत ते फिरण्यासाठी वगैरे गेलेले असतात, काय अमोल, त्यामुळे बंद असतात. पण जसं जसा पाऊस ओसरतो, कमी होतो, त्यानंतर मग ही दुकानं चालू होतात. समोरच बघताय आपल्या बाजूने हा प्रदक्षिणा मार्ग सुरू होतो मंदिरापासून. तर या बाजूने आपल्याला वर जावं लागतं प्रदक्षिणा मार्ग.
तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या बाजूलाच अगदी हे ही जो प्रदक्षिणा मार्ग आहे तो आहे. आणि प्रदक्षिणा मार्गावरील पहिली द्वार देवता ही मोरया आहे. इथून समोर आपल्याला वर जावं लागतं. तर इथे प्रदक्षिणा मार्गावरील दुसरी दुसरी देवता आहे. तर या बाजूला देखील लॉजिंग वगैरे आहे, तर बऱ्यापैकी खुले आहे. या बाजूला प्रशस्त पार्किंग देखील आहे, पे अँड पार्क. इथली दुकानं देखील बऱ्यापैकी खुली आहेत. म्हणजे येताना आपण खालून आलो आणि जाताना वरून जातो. ॲक्च्युली हा येण्याचा मार्ग आहे. म्हणजे इथले देखील जी दुकान आहेत ते ऑलमोस्ट बऱ्यापैकी खुले आहेत. आणि ही देखील एक देवता आहे प्रदक्षिणा मार्गावरील. तर मंदिराकडे जाणारे जे दोन मार्ग आहेत, हा येतो तो आतून म्हणजे येणारा मार्ग आहे आणि आपण जे पहिला आलो तर तो जाणारा मार्ग आहे. पण इथून तुम्ही प्रवेश करत असाल तर इथूनच हा इथे प्रदक्षिणा मार्ग जवळच आहे. आपण त्या बाजूने असे रोडने आलो. हा बघा, हा संपूर्ण हा प्रदक्षिणा मार्ग आहे. तुम्हाला मंदिरापासून असं खालून यावं लागतं आणि इथे प्रदक्षिणा मार्गावर मध्यावरच एक शुंडास्थान आहे. जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा मार्गावरून येत असता तेव्हा अगदी मध्यावर हे शुंडास्थान आहे, म्हणजेच गणपतीची सोंड आहे इथे. तर ह्या शुंडास्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अति महत्त्वाचं स्थान म्हणून हे शुंडास्थान ओळखलं जातं. तर इथे आहे गणपतीची शुंडा, अर्थातच गणपतीची सोंड. तर आता आपण प्रदक्षिणाच्या मार्गावर आहोत आणि या प्रदक्षिणाच्या अर्ध मार्गावर हे शुंडास्थान आहे. तर या शुंडास्थानची महती ही अनन्यसाधारण आहे आणि महत्त्वाची आहे. तर गणपतीचं पूर्ण दर्शन कधी होतं हे जाणून घेऊया. हे जे गणपतीचं मुख्य मंदिर आहे तर ते अगदीच डोंगराला लागून आहे किंवा डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्यामुळे तुम्हाला या मंदिराला प्रदक्षिणा करता येत नाही, तर तुम्हाला या संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा कर-, करावी लागते, कारण हा संपूर्ण डोंगर गणपती स्वरूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा मार्ग प्रदक्षिणा करावी लागते. जसं जसं तुम्ही प्रदक्षिणा मार्गावरून पुढे येता तसं तसं तुम्हाला देवतांचं दर्शन व्हायला सुरुवात होतं. मग पहिली द्वार देवता आपण आपली पहिली देवता आपण मोरया पाहिली, तर तिथून अशा देवतांचं दर्शन होतं. आणि जेव्हा तुम्ही या प्रदक्षिणा मार्गावर अर्ध अर्ध प्रदक्षिणा मार्गावर येता, म्हणजे अर्ध या डोंगराच्या मध्यभागी येता, तर तिथे हे शुंडास्थान आहे. शुंडा म्हणजे गणपतीची सोंड. तर मुख्य मंदिरात गणपतीचं गंडस्थल नाभियुक्त स्वरूप आहे, म्हणजे मानेखालचा भाग आहे आणि त्याची जी शुंड आहे तर ती ह्या इथे आहे, म्हणजे या शुंडास्थान जे आहे तर त्याची शुंडा इथे आहे. मुख्य मंदिरातील गणपतीचं जेव्हा दर्शन घेता आणि प्रदक्षिणा मार्गावरून सर्व देवतांचं दर्शन घेऊन तुम्ही या शुंडास्थानचं दर्शन घेऊन जेव्हा तुम्ही ही प्रदक्षिणा पूर्ण करता तेव्हा गणपतीपुळ्यातल्या गणपतीचं पूर्ण दर्शन होतं अशी मान्यता आहे. तर हे डोंगराच्या मध्यावरती असलेलं प्रदक्षिणा मार्गावरील शुंडास्थान, इथून दर्शन घेऊन तुम्ही इथून असं खाली जाऊ शकता. हा संपूर्ण आहे प्रदक्षिणा मार्ग. तर ही प्रदक्षिणा पूर्ण करण्याला तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. संपूर्ण द्वारदेवतांचं तुम्हाला दर्शन होतं आणि शुंडास्थानचं देखील दर्शन होतं. तर नक्की जेव्हा तुम्ही गणपती मंदिरात याल तर गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर तर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व द्वारदेवतांचं दर्शन घ्या आणि गणपती बाप्पाचं दर्शन पूर्ण करा. साधारण मुंबई आणि पुणेपासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावर असलेलं रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळ्यातले हे गणेशस्थान अतिप्राचीन आहे. साधारण पेशव्यात पेशवेकालीन हे अतिप्राचीन आहे. साधारण आपण गणपतीपुळ्याची सद्यस्थिती पाहिली. एव्हाना गजबजलेलं गणपतीपुळे पावसाळ्यात कोणत्या स्वरूपात आहे तर ते आपण आज पाहिलं. साधारण जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा थोडीशी गर्दी कमी असते, त्यामुळे इथली दुकानं वगैरे थोडी बंद असतात आणि पावसाळ्यामुळे समुद्रात समुद्र देखील खवळलेला असतो, लाटांचा प्रचंड वेग असतो, त्यामुळे बीचवर थोडीशी बंदी केलेली असते. पण आपणहून बंदी जरी केलेली नसेल तर आपण सध्या तरी म्हणजे बीचवर जाणं टाळावं, कारण थोडासा समुद्र खवळलेला असतो, लाटांचा अंदाज येत नाही. तर हे जे गणपतीपुळ्यातलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे ते जगप्रसिद्ध आहे आणि साधारण एक सं सकाळी पहाटे पाच वाजता हे दर्शनासाठी खुलं होतं आणि रात्री नऊ वाजेपर्यंत हे दर्शनासाठी खुलं राहतं, नऊ नंतर बंद होतं. तर जेव्हा मंदिर उघडतं पाच वाजता तर पहिली आरती होते, त्यानंतर दुसरी आरती ही बारा वाजता होते, तिसरी आरती सात वाजता होते आणि शेवटची चौथी आरती ही आठ चाळीसला होते. तर अशा साधारण आरतीचे हे वेळा आहेत. आणि गणपतीपुळे मंदिरात महाप्रसादाची देखील सोय आहे. जेव्हा बाराची आरती संपते तर त्या सव्वा बारा साडेबाराच्या दरम्यान खिचडी प्रसाद चालू होतो, तो तो साधारण एक दोन वाजेपर्यंत चालू असतो. तर संध्याकाळी जो महाप्रसाद असतो तर तो संध्याकाळची जी आरती संपते म्हणजे सातला आरती सुरू होते ती सव्वा सातपर्यंत संपते. त्यानंतर जो महाप्रसाद चालू होतो पुलाव आणि शिरा, तर तो साधारण एक सव्वा आठ साडेआठपर्यंत असतो. अशा महाप्रसादाच्या ह्या वेळा आहेत. आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर बंद नसतं तर भाविकांसाठी खुलं असतं, पण जी आजूबाजूचा परिसर आहे, जी म दुकानं वगैरे आहेत ती मात्र बंद असतात. आता पाहिलं आपण जी प्रसादाची दुकानं आहेत ती मात्र खुली असतात. तर त्यांचा जेव्हा सीझन असतो तर साधारण ती सीझनला एक पाच वाजता दुकानं खुली होतात, तर सं रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत असतात. पण आता पावसाळा असल्यामुळे एक सकाळी सात वाजता उघडतात दुकानं आणि संध्याकाळी सात वाजता बंद करतात. मला अनेक जणांचा प्रश्न असा असतो की सीझन आणि ऑफ सीझन कोणता? तर सीझनला साधारण गर्दी असते आणि ऑफ सीझनला थोडी गर्दी कमी असते. तर दिवाळी, नाताळ, एप्रिल मे महिना, तर हा सीझनचे सीझनचा कालावधी आहे आणि बाकी हे सीझनचा कालावधी सोडला तर बाकी सर्व ऑफ सीझनचा कालावधी आहे. तर मी पावसाळी पर्यटन करण्यासाठी तुम्हाला नक्कीच सांगेन, कारण पावसाळ्यात गर्दी कमी असते आणि जे स्टेचे ऑप्शन असतात तर ते साधारण फ्लेक्झिबल रेट असतात आणि पावसाळ्याच्या दरम्यान थोडीशी रश कमी असल्यामुळे लॉजिंगचे रेट थोडेसे कमी असतात. तेव्हा मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की पावसाळी पर्यटन करा आणि जपून करा. पावसाळी पर्यटन करण्याचे फायदे असतात कसं, गर्दी कमी असते, दर्शन पटकन होतं किंवा आजूबाजूचा परिसर अगदी मनमोकळेपणाने फिरता येतो आणि जे स्टेज ऑप्शन्स असतात तर त्याचे रेट देखील कमी असतात. तर असा सगळा हा पावसाळी पर्यटन करण्याचा एक महत्त्वाचा फायदा आहे. आणि तुम्ही जर गणपतीपुळ्यात येत असाल तर नक्कीच गणपतीपुळ्यात या, गणपती बाप्पाचं दर्शन करा आणि प्रदक्षिणा मार्गावरील सर्व द्वारदेवतांचं दर्शन करून, शुंडास्थानचं दर्शन करून संपूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करा आणि गणपती बाप्पाचं दर्शन पूर्ण करा. तर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहून गेला, हा मी व्हिडिओ पोस्ट करेन त्यानंतर कदाचित एक दोन दिवसांनी देखील आणखीन दुकानी दुकानं जी आहेत तर ती खुली होतील, आणखीन थोडंसं वेगळं चित्र पाहायला मिळेल. बीचवरील जे व्यवसाय आहेत म्हणजे फोटोग्राफर्स वगैरे आहेत, फोटो काढणे वगैरे, तर ते देखील कदाचित आलेले असतील, त्यामुळे थोडंसं चित्र वेगळं असू शकतं. तर असा होता हा एकंदरीत व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.